हाय वेनमस आपल्या आशिया खंडामध्ये जास्त प्रमाणात ज्याची बाईट होते रसल वायपरची. आणि कसं माहिती, जर बाहेर झाला तर भक्तांकडे जावायचं नाही, सरळ स- आपला गव्हर्नमेंट हॉस्पिटल किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचा, तिथे या सापावर अँटीवेनम उपलब्ध असतात.
तुम्हाला का खेळणार का समजू घाशा उरी मारते तो. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. आणि आता पुन्हा एकदा आमच्या घरासमोर अजगर आलेला आहे आणि पब्लिक बघू शकता इकडे बघा भरपूर जमलेले आहे. सापांचा भंडारा आहे आमच्या वलीला. आणि काय आहे को काय आहे काय आहे काय आहे आवाज दाखव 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 काय आहे काय आहे
आई शपथ, कसला मोठा आहे तो. तो तो तो
कुठे रे?
उजड बघ
बाबा बाबा. तर मित्रांनो तुम्हाला दिसते का बघा खतरनाक आहे तुम्ही नाही वय. हा दिसला का दिसला का बघा. आणि काय आहे तो Russell Viper. हा बाबा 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 का काम करील काम करील रे काम करील. आणि या आलेल्या आहेत बिनकामाच्या. हा चावला ना चावला ना हागाला पण नाही जाऊन दे का. पब्लिक बघा नुसती खरं बघ बघणार जास्त आहे, धरणार एक पण नाही. आणि मी काय साडी घालून तुला वाटला काय साडी घातल्या काय धरणार नाही. हे? काय काय
अरे सापाला आहे ना, तुला व्हिडिओ करायची सरली इथं असा असा गुंडल ना का समजत.
हा
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
बॉम्बे बेशी आली ना माणसा बघायला इकडे बघ इकडे बघ तो आहे
खेळताने दिसलेला आम्हाला, आम्हाला दिसलेला खेळताने.
कोणला बघून रातचे खेळा तर नसतं बाई.
रात्री नंतर केला, आम्ही दुपारच्या केला जातो.
मग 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 रे आलाय तसा का योच पकडील. हा ऍक्टिंग बघ कसा करतोय. अरे तुला वाटला का ते काय नाणेटी पकडायची आहे. पर किधर जा रहा है लोग, दूर दूर से आ रहे हैं आणि तुम काम पे जा रहा है.
ना मोठा तुझे मोठा असाल दादा.
हा? आणि मोठ्यांची गाव आणले बॅटरी. आपण काय करू आपल्या भाईकडं चंद्र पण दिसते आवरा भारी मोबाईल आहे, त्याच्या फोनांशी आपण थोडी शूटिंग करू, कारण यांचे आयफोनला आयफोनची
शी त्या
नाही पण तेव्हा लाईट मारल्यावर दिसला असेल तेव्हा.
अवकात नाही नाही दिसत. आपण थोडा उसना घेऊ फोन.
हल्ला हल्ला.
नाही तर आपण घेतलेला आहे आपल्या भाईचा फोन. चंद्र बोलतो दिसतंय तर बघू लागला दिसायला लागला.
तू झूम केलं असेल नाही दिसला.
आवाज दिसला का मित्रांनो? अरे बोल मायरा भोईर आपली घाबरलेली आहे जनावराला. एक रा ए पाहिजे तुला पाहिजे ए पाहिजे रागवले तर मायराला
रागवले, वरडलं ना.
हातान पाहिजे बाया साप, हातान पाहिजे मग तिकडं जा.
धांदरवले तुला पाहिजे हातात. अरे पलशील. आता आपले मा आलेले आहेत सर्प मित्र साप पकडण्यासाठी. पाच वर्षाचा अनुभव आहे.
म्हणून नाही साप बोलवलंय पकडायला.
आपला सर्पमित्र आलेला आहे साजन वास्कर. आमचे घराजवळचे भरपूर त्यांनी साप पकडलेले आहेत,
हे स्टिक नाही का रस्त्याला आहे.
भरपूर साप पकडलेले आहेत त्यांनी आमच्या शेजारचेच, म्हणजे आमच्या घराजवळचं बोललं तरी चालेल. आमच्या गावाचा पाठीचा काना आहे तो.
हा नाही नाही एकूच आहे.
त्या गावात दोन दोन बोलतो नवरा बायको
नाही एकूच आहे.
आणि म्हणून लागते का तुम्हाला? का खेळ नका समजू, घाशा उरी मारते तो.
रसल
एका का म्हणते नाही
हा दोन आहेत का भाऊजा?
ऐ,
नाही एकूच आहे.
बारीक आहे.
नाही भाऊ एकूच आहे.
एकूच आहे, एकूच आहे, लय मोठा.
मोठा आहे.
कणका मोठा आहे.
मिडियम आहे.
जास्त बिनकामाचीच माणसं येतात बघायला.
आईच असल्या काला यायला पाहिजे आम्ही.
हा अरे चिमट्या
मेन याला पण अनुभव आहे,
नाही रे,
इमट्या घेऊन यावा तर ते आलाय हातालवीत.
अनुभव आहे.
आईच असल्या आम्ही त्याला येऊ.
हा मेन पाठीचा का नाही आहे का अनुभव?
ह्यो असला माणूस आहे मग मेन गडे आहे तो.
किती वर्षाचा अनुभव आहे?
याला झाल्यापासून
काय प्लॅस्टिकच्या साप पकडीच का काय? प्लॅस्टिकच्या साप पकडीच का काय? हा
लबराच
छोट्या छोट्या पण मध्ये मध्ये साप पकडायचा. कानफटावर साप चावल्यापासून सोला त्यांनी कानफटा होता चावलेला. हा आपला शस्त्र घेऊन आलेला आहे भावजाचा, कैची चिमटा घेऊन आलेला आहे दक्ष वास्कर.
आता
अरे बाबा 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 बाबा, अरे बघा जवळ जावाची हिंमत नाही आपली.
पोता मागला का पोयता मागला? पोता मागलाय मी.
बाबा बाबा बाबा, हे यो रस उरी मारतो का? हे माझ्याकडे बघतोय.
बघू ट्राय मारू. ये पुढे
आवा हे उजर मारा, उजर मारा, उजर मार.
इकडे ठेवी लांबशी आहे, लांबशी
हे जाण.
उरी मारता तो माझ्याकडे बघतोय.
मध्ये
मार
बाजू हो बाजू.
Russell Viper मग अरे बघ बाबा बाबा कसा चाव घेते बघ, चाव घेते बघ. अरे बघ बघ राकाला भावजाचा. इकडे बघ, इकडे बघ कसा चावते बघ. बाबा बाबा
विघ्न तीस ठिकाण जा घरशी. जा ठिकाण जा, तीस ठिकाण जा रे घरशी.
हे श्रीकांत पटक्या दुसरी.
ए विघ्नेश.
गेला गेलाय. त्याच्यासाठी पण शूटिंग करून ठेवा वेगळं म्हणा.
गावात
लांब राहा, कोणी ठेवलं कोणी ठेवलं तीस टिक ठेवते.
हे लांबरा र
येईल आता.
बघ कशा उड्या मारते बघ तू.
हा? तुम्हाला काय मुन्नेर नाही तो आल्या हो.
दे.
मुन्नेर पण डेंजर आहे.
हा
मुन्नेर पण ओके.
हा
मुन्नेर
मुन्नेर. आम्ही काय इकडं बघ,
बाबा आवाज बा, आवाज बा, गब्बरचा आवाज येते व्हिडिओ.
शिट्टीसारखा आवाज येते बघ. बाबा बाबा,
बॅटरी इथं मारा. हे बघ, इथं एक आहे, हे बघ, इथं आहे. दिसला का? पिशवी आहे का पिशवी?
ए दी स्कूटी बंद कर ना, स्कूटी बंद कर ना.
पिशवी हाताने वलपरलाय नाही, विष लागले अख्खी याला.
विष लागलाय त्याने, कसला विष सोडलाय.
ए स्कूटी बंद करा.
ए हात ए बारीक पिशवी आण रे.
आवाज अनिता, तर आवाज बघ,
त्याला नीट मी फक्त दोरी बघ.
ए दोरी आणणार
आवाज बघ शिट्टीसारखा येतोय.
इथं पिवला पिवला दिसतंय का? येतोय येतोय,
कया कया. हा
या तिथं त्यांनी
दिसतंय का? इथं इथं असेल उठं.
आणि इकडं बघ, हीच बघ, हीच बघ कशी आहे ते बघ.
दिसला का इथं?
मम्मा तो कोण पिवला पिवला माना दिसला आहे दोन नाही माहीत.
काय
आणि आपल्याला शेवटी भेटलेला आहे.
आता याला सोडशील कुठं?
हा? एक नंबर विषय रे यो, शिट्टीसारखा आवाज.
पगला कसा बुवा?
हा? आणि हा पचास किती किती किलोचा होईल भाऊजा?
नाही सांगतो, तिथे सांगतो.
हा इकडं बघ. हा पलत का या?
कुठं पलतंय दाबदे.
हा धन्यवाद आल्याबद्दल. एखादा तरी काम करला असता. आता आपला साप पकडून झालेला आहे.
हा
असा सापांपासून लांब राहा, कारण एक नंबर विषय आहे तो. शिट्टीसारखा आवाज करताय. प्रांजल भोई, प्रांजल भोईची बोबरी बोललेली. हा कसा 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 आवाज येत आहे?
असा नाही करत का
गोदरी बोलता अंगावशी घेतलेली बोलत.
नाही, समोर जाऊन बघत होतो आम्ही.
मग हा सांबार मग या कानाला घेतली ती वरनी बोबरी बोलले, बोबरी बोललेली.
काय मिनी मिनी ही अशी पकडलेली.
हा सापाबद्दल माहिती दे.
रसल होता ह्यो.
हा काय कसा काय
हाय वेनमस.
आणि
आपल्या आशिया खंडात जास्त प्रमाणात ज्याची बाईट होते रसल वायपरची.
हा
आणि यो कसं माहिती, जर बाहेर झाला तर भक्तांकडे जावायचं नाही, सरळ स- आपला गव्हर्नमेंट हॉस्पिटल किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचा.
हा
तिथे या सापावर अँटीवेनम उपलब्ध असतात.
यो कसा उरी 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 कसा मारत
अं, कमसे कम अं, मी सांगते ना, दोन ते तीन सेकंद लय झाले याला बाईट करून जागेवर बसायला, म्हणजे चावून
ना उरी उरी किती मीटर मारते तो?
एक दोन मीटर अशी जम घेत असते.
म्हणजे समोर पण जास्त राहत नाही
समोर पण नाही जास्त राहून फायदा.
असं आहे का? धन्यवाद आल्याबद्दल. तर चला मित्रांनो, आपल्याला माहिती दिली साजन वास्करनी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.